अर्पणाच्या कार्यक्रमासाठी मंच उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा, आपल्या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम, माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय SP साहेब, माननीय CO साहेब, उपस्थित सर्व अधिकारी, सर्व मंचावरील सरपंच, या ठिकाणी चोपडेवाडी, संतगाव, बुदली, ध्याली, तुपारी, नागठाण, सुखवाडी, अंकलखोप या पलूस तालुक्यातल्या इतर गावातून सुद्धा आलेले सगळे बंधू भगिनी मित्र, आज आपण ह्या यांत्रिक बोटीचं दादांनी लोकार्पण केलं, पण देवापुढे आपण हीच अपेक्षा करूया किंवा विनंती करूया की पुराच्या काळात ह्याचा कधीच आपल्याला गरज भासू नये आणि गरज भासली तर त्याचा पूर्णपूर उपयोग होऊन आपल्या सगळ्यांच्या जीवाला, आपल्या परिवाराला सुखरूप ठेवण्याचं काम ह्या मार्फत व्हावं. दादा, ह्या तालुक्यानं पुरात खूप नुकसान सोसले, खूप अडचणी बघितल्या. 2005 साली कदम साहेब होते आणि कदम साहेबांनी ह्या परिसराला मदत केली. स्वतः ते मंत्री होते, मदत पुनर्वसन मंत्री होते, मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी सहकार्य मिळालं. आणि 10-15 वर्ष त्यानंतर पुराचा पुरात धोका आला नाही, लोकांनाही सवय झाली होती, आता काय पुन्हा पूर कधी येत नाही ह्या भावनेत आपण सगळे जगत होतो. आणि मग 19ला पूर आला, कदम साहेब नव्हते, पण कदम साहेबांची उणीव ही आमचे बाळासाहेब म्हणजे विश्वजित कदमांनी कुणालाही जाणून दिली नाही. स्वतः रस्त्यावर उतरले, स्वतः पाण्यात उतरले. साहेब, एक व्यक्तीला आपल्याला कसं असते, ग्रामीण भागात आहे, मसल मेमरी म्हणा काय म्हणा, आपल्याला एक माहित असतं पूर्वीपासून पाणी इथपर्यंतच येतं. ते प्रत्येकाच्या डोक्यात 2005चं ते मेंदूत शिरलेलं की माझ्या घराच्या तिसऱ्या पायरीपर्यंत पाणी येणार, त्याच्या पुढे येणार नाही. आणि त्या प्रत्येक जण आपलं त्या पायरीच्या वरच ती घरं सोडून वरच्या जरा उंचावरच्या घरात जाऊन राहिली होती. आपली जनावरं गोळा केली, जनावरं त्या ठिकाणी जाऊन बांधली. तिथं साहेब सुखवाडी आणि चोपड्याच्या मध्ये एक ठिकाण होतं जिथं प्रत्येक वेळी त्यांनी अंदाज काढला तिथं पाणी येत नाही, पण दोन्ही गावची सगळी जनावरं, दुभती जनावरं त्या ठिकाणी दावणी लावून तिथं जाऊन बांधली. साहेब, दुर्दैवानं पाणी 19ला एवढं वाढलं की तिथं सुद्धा पाणी आलं आणि सगळी जनावरं त्यावेळेला दगावली. ही परिस्थिती होती की गावात सुद्धा लोक गाव सोडायला तयार नव्हती.
येत नाही आमच्या घरापर्यंत पाणी, काय होणार नाही. गावातल्या सरपंचांना निरोप दिला, पोलीस पाटलांना निरोप दिला, पोलीस प्रशासन मागे लागली, घर सोडावं लागणार, तरी लोक सोडायला तयार होत नव्हती. म्हणजे कशाला, पाणी येत नाही मला माहिती आहे, पण पाणी वाढत होतं. विश्वजीत कदम स्वतः, दादा स्वतः बोटीत बसून प्रत्येकाच्या त्या पाण्यातनं, बोटी पाण्यातनं बुडलेल्या घरापर्यंत जाऊन मी सांगतोय तुम्हाला घर सोडावं लागणार, आणि तरी तो भाग घेतला, लोकांना घर सोडावं लावली, घरातनं त्याला बाहेर काढून सुखरूप आणलं, म्हणून लोकांचा जीव वाचला, नाहीतर साहेब खूप मोठा अनर्थ झाला. तर ह्या मागच्या पुरात सुद्धा सांगली जिल्ह्यात पूर आला, माणसं बाहेर जात होती, पण आपल्याच ब्रह्मनाळ या गावात पुराचं पाणी वाढत असल्यामुळे बाहेर येताना नाव पलटी झाली आणि नाव पलटी होऊन जवळजवळ 17-18 लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. आणि म्हणून हे झळ ह्या लोकांनी पाहिलेली आहे. काल सर योगायोगानं आपण मी भेटलो, आपण लग्नात भेटलो, आपण पाहिलं असेल ओमराजे त्या ठिकाणचे धाराशिवचे खासदार सुद्धा त्या कार्यक्रमात ते मला म्हणत होते की विशाल, एवढी मदत तुमच्या सांगली जिल्ह्यातनं, खास करून पलूस आणि कडेगाव तालुक्यातनं, पलूस तालुक्यातनं, माळशिरस तालुक्यातनं ह्या ठिकाणी आली. थोडा आश्चर्य वाटलं की उत्स्फूर्तपणे एवढी मदत का आली? मी म्हटलं ह्या लोकांना जाणीव आहे. आम्ही अडचणीत असताना आम्हाला राज्यभरातनं मदत आली. ज्यांनी कधी पाणी बघितलंय, दुष्काळात लोक राहिली होती, त्या लोकांनी आम्हाला मदत पाठवली. ती लोक अडचणीत असताना आपण मदत दिली पाहिजे ह्या भावनेनं ह्या भागातल्या लोकांनी बाळासाहेबांनी पुढाकार घेतला, पण सगळ्यांनी ह्या सहभाग घेऊन त्या ठिकाणी आपल्या बंधवांना भगिनींना मदत करण्याची भूमिका ह्या अक्कलकोप आणि ह्या परिसरातील गावांनी घेतली. साहेब, ह्या गावाला परंपरा आहे आणि काही लोकांनी सांगितलं ह्या गावाला परंपरा आहे साहेब, सगळ्यांना सामावून घ्यायचं, सगळ्यांचे वाद मिटवायचे, म्हणून त्यांनी सांगितलं पालकत्व स्वीकारा. ह्या गावचं ऐकायला लागतं साहेब, आम्ही ऐकणार. यशवंतराव चव्हाण साहेब आणि वसंतदादांचा खूप मोठा वाद झाला होता. खूप मोठ्या मोठ्या लोकांनी प्रयत्न केला की हा वाद मिटवावा, पण तो वाद काय मिटना. ह्या गावाने ठरवलं दोघांना एकत्र आणायचं. ह्या गावाने साहेब स्वर्गीय जवळपास नवले साहेबांनी पुढाकार घेतला. या गावची सगळी मंडळी होती, त्यांनी ह्या गावातून एका जीपमध्ये बसून गावात मिरवणूक आणली, काढली आणि हा वाद मिटवला. त्यामुळे ह्या गावचं ऐकायला लागते. त्यामुळे त्या गावचं ऐकून तुम्ही आम्हाला दोघांना आपल्या पाल्यासारखं सांभाळून घ्यावं. आम्ही तुम्हाला निधी मागतो. त्यामुळे ज्या ठिकाणी गरजेचं आहे, जी प्रामाणिक लोक आहेत त्या लोकांना देण्यासाठीच मागतो. आमच्या लक्ष असावं, तुमचं आहे, म्हणजे उगाच खोटं सांगायला नको. चंद्रकांत दादांचं आज सत्ता असो, मी आज खासदार आहे नाही, पण पूर्वी सुद्धा काही नव्हतो, त्यावेळी दादांचं प्रेम हे सातत्यानं आमच्या पाठीशी राहिलेलं आहे. शेवटी आता पार्टी आल्यावर अडचण होते, आता निवडणुका जिल्हा परिषद येणार, आम्ही म्हणतो काहीतरी करून पालकमंत्री म्हणून दादा तुम्ही 4-5 महिने राजीनामा द्यावा, तुम्ही पुण्याची जबाबदारी घ्यावी, जिल्हा परिषद पार पाडतो, पुन्हा या.
कारण मागच्या तुम्ही पालकमंत्री होता, इलेक्शन झाले, आम्हाला खूप त्रास झाला, त्यामुळे तो पुन्हा होऊ नये. पण तुम्ही आमच्या ह्या परिसराकडे चांगलं लक्ष देताय. तुम्ही स्वतः आग्रह विश्वजित कदमांनी केला, तुम्ही स्वतः ह्या ठिकाणी आला आणि आमच्या गावाला ह्या ठिकाणी मान दिला, याबद्दल तुमचे आभार मानतो. खूप बोलायचं पण वेळ कमी आहे, दादांनी पुढे जात असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि थांबतो. नमस्कार.
आपत्कालीन.